हाय, नमस्कार, welcome back to my channel. आजची जी रेंज कलेक्शन टाकणार आहे ते आहे लोटस पैठणी. लोटस पैठणीमध्ये भरपूर रेंज येत आहे. एक हेवी रेंज सुद्धा येते, हजार पंधराशे ते सुद्धा चॅनलवर टाकणार. आणि आज जी आपली रेंज आहे ती पडणार आहे फक्त आणि फक्त सातशे रुपयाला तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये पडणार आहेत आज. आणि शॉपची जर प्राइस म्हटलं तर ही कमीत कमी बाराशे ते तेराशेच्या रेंजमध्ये आहे. ऑफर प्राइस मध्ये फक्त सातशे रुपयाला. यामध्ये लोटसमध्ये आणखी भरपूर असे कलेक्शन आहेत, नऊशे, हजार, पंधराशे ते दोन हजार पर्यंत सर्व रेंज मध्ये टाकणार आहे. पण त्याआधी बघण्यासाठी तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स मिळणार, कोणते पॅटर्न आता सध्या सुरू आहे, कोणते सणासुदीला पॅटर्न सुरू असतात, काय रेंज असतात, हे सर्व. आणि भरपूर आपल्या चॅनलवर असे ऑफर्स असतात, ते सुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. तर चला व्हिडिओ डिझाईन्स बघून घ्या, किती सुंदर आहे, कपडा क्वालिटी एकदम छान आहे. आणि हा कलर कोणाला तर इतका सुंदर कलर आहे, रेड कलर आहे आणि एकदम ब्लड रेड नाही, जरी तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल पण खूप सुंदर असं कुंकू कलर असतो आपला, तो कलर आहे. शाईन बघा इथे किती सुंदर आहे आणि इतक्या स्वस्तात खरंच ही साडी तुम्हाला कुठेच मिळणार नाहीये. लोटसची बघा इथे डिझाईन्स दिलेले आहे आणि भरपूर असे कलेक्शन आहे लोटस मध्ये आणि भरपूर कलेक्शन आता आले सुद्धा आहे, ते सुद्धा मी रेंज वाईज घालणार आहे चॅनलवर. सातशे रुपयाला साडी पडणार आहे, एकदम स्मूथ आहे, कपडा क्वालिटी तर बघतच आहे तुम्ही. चाकून सुकून बसणारी ही साडी आहे. शाईन बघा इथं पदराला, किती सुंदर साडी आहे. पदर बघा किती छान भरीव रेशम पदर दिला आहे आणि बॉर्डर बघता किती सुंदर दिलेली आहे ही बॉर्डर. आणि कलर तर वाव कलर आहे, पूर्ण आठ ते नऊ कलरची मॅचिंग इथे असणार आहे आपली. पदर तरी बघा किती सुंदर सुरेख दिला आणि रेशम पदर दिलेला आहे, एकदम स्मूथ जरी असणार आहे याची. आणि रेड कलर असणार आहे, खूप सुंदर कलर असणार आहे हा. साडी बघा इथे फुल साईज साडी असणार आणि बॉर्डर लुक तर खरंच खूप सुंदर दिलेले आहेत. लास्ट पर्यंत ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर बॉर्डर बघा लास्ट पर्यंत दिलेली आहे. आणि जो लास्टच्या साईज तिथे लाइनिंग दिलेली आहे ते पण एकदम थोडस प्रमाणात. आणि ब्लाऊज बघा, याचा ब्लाऊज तरी किती सुंदर दिलेला आहे डिझाईन, प्लस इथे बॉर्डर दिलेली आहे. प्लीज आता आपण यातला रेड कुंकू कलर आपण ओपन करून बघितलेला आहे. आता यातले तुम्हाला शेड्स दाखवून देते मी. येलो कलर बघा, किती फ्रेश येलो कलर आहे, खूप सुंदर डिझाईन जरी बघता किती छान दिलेली आहे याची. आणि खूप फ्रेश कलर असणार आहे हा, अंगावर सुद्धा खूप सुंदर उठून दिसणारा कलर आहे.
काठा जरी बघा किती छान आणि कॉन्ट्रास्ट जो रेड ग्रीन कलरचा मॅचिंग दिलाय त्यामध्ये किती सुंदर हा फ्रेश दिसणार आहे कलर. आणि येलो कलर मी नेहमी सांगते की चेहऱ्यावर खूप उठून दिसतो हा कलर, एकदम आपला एक टोन स्किन जी आहे ना नेहमी फेअर दिसतो. बघा साडी किती सुरेख दिसणार आहे, एकदम स्मूथ कापड आहे हा आणि खरंच खूप छान दिसणार आहे कॉम्बिनेशन. एक एक पीस नाहीये तुम्हाला. शाईन तरी बघता किती छान दिलेली आहे. आणि आपला बैगनी कलर, बैगनी कलर सुद्धा बघा किती छान दिसतो आणि खरंच हा सुद्धा कलर खूप छान दिसणार आहे. पूर्ण आठ ते नऊ कलरची मॅचिंग असणार आहे. ही चौथ्या नंबरचा कलर आहे बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन कलर. हा सुद्धा कलर बघा किती छान आणि किती गोड, किती सुरेख दिसतोय, खूप सुंदर आहे हा सुद्धा कलर. त्यानंतर इथे कलर येणार आहे मोरपंखी राम, मोरपंखी कलर, प्युअर मोरपंखी जो कलर आहे तो कलर असणार आहे. याच्या सुद्धा बघा किती छान असणार आहे कलर, बारीक डिझाईन आहे, बारीक लोटस प्रिंट दिलेली आहे, जरी दिलेली, एकदम स्मूथ असणार आहे कलर सुद्धा स्मूथ असणार आहे एकदम साडीमध्ये. ज्यांना कुणाला साडी वेअर करता नाही येत ते सुद्धा खूप इझिली या साडीला वेअर करू शकता तुम्ही. कलर जो आहे तो एक बैगनी दाखवला होता, लाईट होता आणि हा एकदम डार्क बैगनी कलर येणार आहे. हा कलर सुद्धा बघता तुम्ही किती छान दिलेला आहे. बघा किती सुरेख दिसणारा कलर आहे हा सुद्धा, डार्क बैगनी कलर आहे, डार्क फुल साईज साडी असणार आहे ही बघा, ती ट्रेंडी असणारा कलर, पेट्रोलियम ब्लू कलर असणार आहे. हा सुद्धा कलर बघा किती सुंदर, किती सुरेख दिसणार आहे. पेट्रोलियम ब्लू कलर, जरी बघा किती शाईन करत आहे याची. फक्त आणि फक्त सातशे रुपये. सर्व सांगितल्यावर मेसेज आता साडी कशी बुक करायची आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, सातशे रुपयाला साडी भरणार आहे, शिपिंग चार्ज तुमचा लागणार आहे पन्नास रुपये. जी पण साडी हवी आहे स्क्रीनशॉट काढून नंबर देते आहे मी, व्हॉट्सअप नंबरला इथे सेंड करू शकता. पेट्रोलियम ब्ल्यू कलर असणार आहे हा. सात कलर झाले आपल्या, ते एक लास्ट कलर आहे आपला. लास्ट इथे कलर असणार आहे आपला डार्क पीच कलर आणि अबोली कलरचा मिक्सअप आहे. हा सुद्धा कलर खूप सुरेख आहे, खूप सुंदर आपला कलर असणार आहे पीच अबोली कलर. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, बघू शकता इथे तुम्ही.
स्क्रीनशॉट घेऊन घ्या लगेच साडीची. चला तर आजचा कलेक्शन आहे इथंच संपतो. साड्यांचा कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक नक्की करत जा. आणि भरपूर असे कलेक्शन आलेले आहेत आता लोटस मध्ये आलेले आहे, राजहंस पैठणीमध्ये आले आहे, रेंज वाईज सुद्धा आहेत आठशे, हजार, दोन हजार, तीन हजार ते सर्व बघायला मिळणार तुम्हाला. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.
छान करा.
साडीचा न्यू कलेक्शन मध्ये तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.